NAVI MUMBAI Bhajap महिला आघाडीच्या वतीने कोपर खैरणे येथे लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने लाडका देवा भाऊ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार गणेश नाईक, माजी आमदार संदीप नाईक आणि माजी खासदार संजीव नाईक उपस्थित होते. यावेळी तब्बल 5000 महिलांनी उपस्थिती दाखवली. यावेळी गणेश नाईक आणि संदीप नाईक यांना आलेल्या महिलांनी राखी बांधून रक्षाबंधन साजरा केला. तर ऑनलाईन उपस्थित उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महिलांनी योजनेचा लाभ मिळाल्याने आनंद व्यक्त करत आभार मानले आहे. आमदार गणेश नाईक यांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख योजना आणल्या, तर उपमुख्यमंत्री कालखंडातील त्यांनी महिलांसाठी चांगले काम केले. त्याचप्रमाणे नवी मुंबईतील 500 स्क्वेअर फुटांच्या घरांना कर माफी केल्याचा निर्णयही देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर करून घेतल्याचे सांगून याच कामाच्या जोरावर पुन्हा एकदा राज्यात भाजपचे सरकार येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे ज्याला 2014 साली ज्याला मुख्यमंत्री झाले, त्या कालखंडात त्यांनी रचलेले सर्व कार्य, ज्याच्यामध्ये समृद्धी महामार्ग हा त्यांचाच भाग आहे. मागेल त्याला तलाव, शेततलाव, अटल सेतू, मुंबईचा सागरी मार्ग, मेट्रो अशा विविध योजना त्यांनी काढल्या आणि ह्या जी लाडकी बहिणा ही योजना आहे, या योजनेमध्ये त्यांचा फार मोठा सहभाग आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहर जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं लाडक्या बहिणींना सन्मानानं बोलवून त्यांचा आदर करून विविध ठिकाणी त्यांच्या लाडक्या भावाला राखी बांधण्याचा कार्यक्रम प्रत्येक शहरात झाला. आज नवी मुंबईमध्ये आज हजारो भगिनींनी येऊन या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. गेली 25 वर्ष आणि ही जो ओसाड झालेली 5 वर्ष सातत्यानं मी आणि माझे सहकारी या शहरातील सगळ्या भगिनींची आम्ही काळजी तर घेतच आहोत. भविष्यकाळामध्ये ही बांधिलकी कायम राहणार आहे. या शहरातल्या शिक्षणाच्या, आरोग्याच्या, पाणी पुरवठा, स्वच्छता, क्रीडा, सांस्कृतिक, वाहतूक या सर्वच बाबतीमध्ये माझी मतं मी वेळोवेळी मांडलेली आहेत आणि ती आमची बांधिलकी, आम्ही कोणावर उपकार करत नाही. ही बांधिलकीच्या भावनेतून हे करण्याचं ठरवलेलं आहे. भविष्यकाळामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या राज्याचा विकास निश्चितपणे होईल असा दृढ विश्वास आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आज महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्यात, शहरात देवाभाऊ या संज्ञेखाली देवेंद्र फडणवीसांना आज रक्षाबंधनामध्ये सगळ्या भगिनींनी अडकवलेलं आहे आणि त्या भगिनींचं रक्षण करणं राज्यस्तरावर जसं त्यांचं काम आहे तसं या शहर स्तरावर आम्ही कटिबद्ध आहोत आणि तशा प्रकारचा विश्वास त्या ठिकाणी दिलेला आहे, तो विश्वास सार्थ करू. नाही, सत्ता टिकणारच आहे. भगिनी आज आल्यात त्या फक्त म्हणजे राखी बांधायला, म्हणजे त्यांना माहिती आहे दादा आपल्या बरोबर ताकदीनं पाठीशी आहे. परंतु आज आनंदाचा क्षण आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या राखी बांधण्याकरता सगळ्या आल्या होत्या, मी तर म्हणजे कृतकृत्य झालो. त्याच्यातल्या काही म्हणजे महिला वर्ग होत्या त्यांना भाऊ नाहीत, काही महिला थोड्याशा दिव्यांग होत्या. मी त्यांना सांगितलं तुम्ही चिंता करू नका, तुमचा भाऊ असेल नसेल, हा गणेश नाईक तुमचा भाऊ आहे, विश्वासाने तुम्ही आमच्याकडे या, तुमच्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही याची पक्की खात्री. म्हणजे नारी शक्ती तर आगाधच आहे, परंतु नारीमध्ये जे बहिणीचं रूप असतं ते सर्वांग सुंदर असतं, ते प्रतिभा निश्चितपणे निर्माण करतं, प्रेम निर्माण करतं, आपुलकी निर्माण करतं आणि भावाला मनापासून शुभेच्छा देतं, आशीर्वाद देते. मोठी बहिणीचा आशीर्वाद देते, लहान बहिणीचा शुभेच्छा देते आणि त्या शुभेच्छा आज मी इतक्या मोठ्या प्रमाणावर घेतलेल्या आहे. किती मोठ्या प्रमाणात, याला काय म्हणजे तोड नाही आहे, या प्रेमाला काही तोड नाही. नमस्ते.
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला.
केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.